नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
जे तरुण तरुणी अभिनय क्षेत्रात करिअर करू इच्छितात, अशा कलाकार आणि अभिनय रसिक यांच्यासाठी सांगली शहरात एक अत्यंत आकर्षक आणि उपयुक्त अभिनय कार्यशाळा आयोजित केली जात आहे. ही कार्यशाळा 6 ते 12 एप्रिल तारखेदरम्यान होणार आहे आणि यामध्ये अभिनयाच्या सर्व काही अंगाचा अभ्यास केला जाईल. या कार्यशाळेत आपल्याला थिएटर आणि ऑन कॅमेरा अभिनय या दोन्ही प्रकारच्या अभिनय कौशल्याचा सखोल अभ्यास मिळेल. कार्यशाळेचा उद्देश आहे आपल्या अभिनयाच्या दृष्टिकोनाला व्यापक बनवणे, तसेच वास्तविक सेटवर काम करण्याच्या तंत्राची समज मिळवणे. अभिनयाच्या शास्त्रात रुची असलेल्या सर्व लोकांसाठी ही कार्यशाळा एक उत्तम संधी ठरू शकते. याचा समावेश करण्यात येईल. अभिनय कौशल्य आणि तंत्र, थिएटर अभिनय, कॅमेरासमोर अभिनयाचे सर्व पैलू, शारीरिक अभिव्यक्ती आणि आवाज नियंत्रण, संवाद आणि भावनिक अभिव्यक्ती. आपणही या कार्यशाळेत सहभागी होऊन आपल्या अभिनय कौशल्यांना नवा आयाम देऊ इच्छित असाल तर आपला प्रवेश आजच निश्चित करा. कार्यशाळेत स्थान मर्यादित आहे, म्हणून लवकरात लवकर नोंदणी करा. नोंदणीसाठी खालील तपशील दिलेले आहेत. कार्यशाळेची तारीख 6 ते 12 एप्रिल. कार्यशाळा वेळ सकाळी 10 ते 3. कार्यशाळेचे ठिकाण सांगली. प्रवेश शुल्क फक्त 2000 रुपये. संपर्क प्रशांत जाधव, 8625945646. अक्षय लोंढे, 9511882318. आकाश शिंदे, 9970937292. तुम्हाला अभिनयातील नवा प्रवास सुरू करण्याची संधी चुकवू नका. आशा आहे की आपला सहभाग कार्यशाळेत नक्की होईल. Aura Chitra theatre and film production अशी माहिती आयोजकांनी दिली. अशाच ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच उत्तर द्या बक्षीस घ्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल @NewsDindayal व इंस्टाग्राम चॅनल दीनदयाळ संपादक निवृत्ती साखरीकर फॉलो करा व न्यूज चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. तसेच आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक समस्या असतील, बातमीयोग्य घटना असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही प्रकाशित प्रसारित करून न्याय देण्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद. आमचा संपर्क 9404018707 आणि 7620907359.